जय रेणुका माता. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी वाचा कुष्मांडा मातेची कथा, आयुष्यात वाढेल सुखसमृद्धी. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीच्या कुष्मांडा रूपाची पूजा केली जाते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची आराधना करणाऱ्या भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि भक्तांना सुख आणि सौभाग्य प्राप्त होते, असा विश्वास आहे. दुर्गामातेच्या चौथ्या रूपात कुष्मांडा माता भक्तांना रोग, शोक आणि विनाशापासून मुक्त करते आणि त्यांना जीवन, कीर्ती, शक्ती आणि बुद्धी प्रदान करते. कुष्मांडा मातेच्या व्रताची कथा. पौराणिक कथेनुसार जेव्हा सृष्टीचे अस्तित्व नव्हते आणि आजूबाजूला अंधार होता, तेव्हा एक ऊर्जा गोलाच्या रूपात प्रकट झाला. या गोलाकारातून एक अतिशय तेजस्वी प्रकाश निघाला आणि काही वेळातच त्याचे रूपांतर स्त्रीच्या रूपात झाले. आईने प्रथम तीन देवी महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती निर्माण केल्या. महाकालीच्या शरीरातून स्त्री पुरुषांचा जन्म झाला. नराला पाच डोके आणि दहा हात होते, त्याचे नाव शिव होते आणि मादीला एक डोके आणि चार हात होते, तिचे नाव होते सरस्वती. महालक्ष्मीच्या शरीरातून स्त्री पुरुषांचा जन्म झाला. नराला चार हात आणि चार डोकी होती, त्याचे नाव ब्रह्मा आणि मादीचे नाव लक्ष्मी होते. त्यानंतर महासरस्वतीच्या शरीरातून एक नर आणि एक मादी जन्माला आली. नराला एक डोके आणि चार हात होते, त्याचे नाव विष्णू होते आणि मादीला एक डोके आणि चार हात होते, तिचे नाव होते शक्ती. यानंतर मातेने शिवाला पत्नी म्हणून शक्ती, विष्णूला पत्नी म्हणून लक्ष्मी आणि ब्रह्मदेवाला सरस्वती पत्नी म्हणून प्रदान केली. ब्रह्मदेवावर सृष्टीची जबाबदारी, विष्णूकडे पालनपोषणाची आणि शिवावर संहाराची जबाबदारी सोपवण्यात आली होती. अशा प्रकारे संपूर्ण विश्वाची निर्मिती माता कुष्मांडाने केली. ब्रह्मांड निर्माण करण्याचे सामर्थ्य असलेल्या मातेला कुष्मांडा म्हणून ओळखले जात असे. जय कुष्मांडा माता. कुष्मांडा मातेच्या पूजेचे महत्त्व. कुष्मांडा देवीची पूजा केल्याने कुटुंबात सुखसमृद्धी येते आणि माता संकटांपासून रक्षण करते, असे मानले जाते. अविवाहित मुलींनी देवीची भक्तिभावाने पूजा केल्यास त्यांना त्यांच्या आवडीचा वर मिळतो आणि विवाहित महिलांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. याशिवाय देवी कुष्मांडा तिच्या भक्तांना रोग, शोक आणि विनाशापासून मुक्त करते आणि त्यांना जीवन, कीर्ती, शक्ती आणि बुद्धी प्रदान करते.